काय नाव आहे मिस्टर भल्लाळ बल्लाळ देव प्रभासच्या पिक्चर मध्ये एक बळ देव मिस्टर भल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले था त्याच्यामुळे हे स्टोम माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं जुनी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली ज्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नुसतं कालचा सूर्य काय घेऊन बसते वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडं तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेल मध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरचं जेल मागतायत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी माझ्या अण्णा महादेव गित्य प्रकरणामध्ये रवी सानवले तपास